नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कॅल्शियम आणि फायबर युक्त असे नाचणीचे लाडू कसे बनवायचे. हे मधुमेह आणि डायजेशनला पण मदत करते, त्यामुळे खूप पौष्टिक असतात हे लाडू. नाचणीचे लाडू करण्यासाठी एक कप नाचणीचे पीठ घेतले, एक छोटी वाटी डिंक घेतला आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेत थोडे, अर्धी वाटी अर्ध्या बाऊल होईल एवढे, आपलं ऑप्शनल आहे. गूळ पाऊण वाटी घेतला आहे, खोबरं पाऊण वाटी घेतलं आहे, तीन चमचे तूप घेतले. तर पाहू रागीचे लाडू कसे बनवायचे. एका पॅनमध्ये तूप घालायचं आहे थोडंसं, चांगलं तापलं की डिंक घालायचं आहे त्याच्यामध्ये. डिंक असा छान भाजून घेतला की मग आता ड्रायफ्रूट्स घालायचे. हे काढायचं, भाजलेलं आहे, छान भाजून घ्यायचे आपल्याला डिंक मस्त, आणि त्यानंतर ड्रायफ्रूट्स घालायचे, ते चांगले भाजून घ्यायचे. आता ड्रायफ्रूट्स छान भाजलेले आहेत, ते मी आता याच्यातच काढून घेते. सर्व ड्रायफ्रूट्स आणि डिंक आपण काढून घेतला आहे तळून. परत ह्यामध्ये तूप घालायचं आहे थोडंसं, जे राहिलं होतं शिल्लक तीन चमचे मी घेतलं होतं, त्यात आता थोडंसं परत राखलं होतं मी, ते आता घाल घातलेलं. पितळल्यानंतर त्यात आपण हे रागीचं म्हणजेच नाचणीचं पीठ घालून भाजून घ्यायचं आहे. आणखी एक चमचा तूप घालते मी, ह्यात भाजून काढायचं आहे मस्त. चांगलं भाजायचं म्हणजे छान लाडू होतात. भाजून झालेलं आहे, हे आता मी बाजूला ठेवते. त्याच्यानंतर एक पॅन ठेवते छोटासा, त्याच्यामध्ये खोबरं आपलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजायचं चांगलं, असं खोबरं छान भाजून घ्यायचं, म्हणजे कुठलीच गोष्ट कच्ची राहत नाही. परत नाचणीचं पीठ गॅसवर ठेवायचं आहे, त्यात खोबरं घालायचं आहे वाळलेलं भाजलेलं छान खोबरं घालून घ्यायचं. परत हे हलवून मिक्स करायचं सर्व. हा गूळ घालायचा त्याच्यामध्ये.
साहित्य मिक्सरला लावून घ्यायचं आहे. छान भाजून झालेलं आहे, मस्त झालेलं आहे, वास छान येतो याचा. आता हे गॅस बंद करायचा आणि हे उतरवायचं. हे गार झालेलं आहे, ते मी मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करते, कारण गूळ बारीक होत नाही, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यात मी केले की बारीक होते सर्व. हे थोडं थोडं घालून मिक्सरला लावून घेते. मिक्सरला वाटलेला डिंक आणि ड्रायफ्रूट्स हे सर्व मी आता याच्यात घालते परातीमध्ये. मिक्सरमध्ये बारीक केलेलं आपलं नाचणीचं पीठ ते आपण ह्यात काढून घ्यायचं. खोबरं, नाचणीचं पीठ हे सर्व एकत्र करायचं. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं, असं सर्व एकत्र झालं पाहिजे. डिंक आणि खोबरं हे सर्व एकत्र व्हायला पाहिजे. असे छोटे छोटे लाडू बनवायचे, लहान मुलांना खायला, मोठ्यांना हाडांच्या ताकदीसाठी कॅल्शियम कमी असेल तर हे लाडू चांगले असतात खायला. असे लाडू वळायचे. आता मी असे सगळ्याचे लाडू वळणार. छोटे मोठे आपण कोणत्याही आकारात करू शकतो. अशा पद्धतीने लाडू सगळे करून घ्यायचे. असे मस्त गोल गोल लाडू छान होतात. आता मी सगळे ह्याचे लाडू करून घेणार. चला तर मंडळी, या लाडू खायला मस्त नाचणीच्या पिठाचे लाडू झाले. एका वाटीमध्ये अकरा लाडू होतात. त्यातला एक लाडू मिस्टरांनी खाल्ला, छान झाला म्हणून. तर आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.